ज्यांना वाचनाचा छंद, गावशिवार कथायन वाढवी त्यांचा आनंद. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आजचं पुस्तक आहे the prophet. मूळ पुस्तक आहे the prophet. मूळ लेखक आहेत खलील जिब्रान. मराठी अनुवाद केला आहे एन बी सरदेशमुख आणि प्रकाशक आहेत मधुश्री पब्लिकेशन. या जन्मावर, या जगण्यावर वस्त्र विणत असाल तर तुमच्या अंतःकरण तंतुनी ते विना. समजा की तुमची प्रेयसी ते पांघरणार आहे. घर बांधत असाल तर दगडविटांना जीव लावून रचा. समजा की तुमची प्रिया त्यात वस्तीला येणार आहे. बीजांना हळवार चित्तानं मातीत रुजवा. समजा की तुमची सखी त्याची फळं चाखणार आहे. या जगात जगावं कसं, वागावं कसं हे माणसाला पडलेले सनातन प्रश्न. या कूट प्रश्नांचं उत्तर द्यायला जगभरातले आध्यात्मिक आणि तत्वज्ञानावरचे ग्रंथ समर्थ आहेत. अर्थात आपली झोळी तितकी मजबूत असेल तरच त्यातील हवं ते ग्रहण करण्याची पात्रता अंगी येते. हे प्रश्न साऱ्यांनाच पडतात असं नाही. कसलाही विचार न करता मनाला येईल तसं जगणारे, वागणारे अनेक असतात. किंबहुना अशांचीच संख्या जास्त. त्यामुळे विचारी माणसांवरच अधिक विचार करून मेंदू शिनवून घेण्याचा आणि अशा अविचारींना जन्मभर सांभाळण्याचा आणि सोसण्याचाही जिम्मा येऊन पडतो. अलीकडच्या दोन तीन दशकात या प्रश्नांना जोड मिळाली आहे ती यशस्वी कसं व्हावं या उपप्रश्नाची. पाहता पाहता उपप्रश्नच मुख्य प्रश्न बनून समस्त मानवजातीच्या प्राधान्याचा विषय बनू पाहतो आहे. त्यामुळे यशस्वी कसं व्हावं हे सांगणाऱ्या व्यवस्थापन शास्त्रावरील पुस्तकांची चळत प्रत्येक पुस्तकाच्या दुकानात लागलेली दिसेल. बी हळद आणि हो गोरी प्रकारातल्या या पुस्तकांवर किती विसंबून राहायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न. हा प्रवाह म्हणजे जागतिकीकरणाचं नवं अपत्य बरं. परवाच एका नियतकालिकाची मुखपृष्ठ कथा पाहून धक्काच बसला. शीर्षक होतं, What is the cost of raising a child. गर्भधारणेपासून ते महाविद्यालयीन शिक्षणापर्यंत आपल्या अपत्यावर किती खर्च करावा लागतो याचा लेखाजोखा मांडणाऱ्या या लेखानं आपल्या मुलांचं वस्तूकरण होतं आहे याचं भान लिहिणाऱ्यांना तर नाहीच, पण वाचणारेही आपल्या संवेदना हरवून बसलेत की काय असं वाटावं इतकं हे जग अर्थप्रेमी बनलं आहे. या गतीनं आपल्या वृद्ध मात्यापित्यांना सांभाळण्याचा किंवा वृद्धाश्रमात टाकण्याचा खर्च किती असाही लेख कधीतरी प्रसिद्ध होऊ शकतो आणि त्याला तरुण वाचकही लाभू शकतो. हिशेबच मांडायचा म्हटलं तर नात्यांचा बाजार होणारच ना.
आपला समाज असा आहे की तो कीर्तनानं सुधारत नाही आणि तमाशानं बिघडत नाही, असं ग्रामीण भागात गमतीनं म्हटलं जातं. बहुतेकांना जगण्याची मौज मजा लुटायची असते आणि त्याचबरोबर आपली समाजातली प्रतिमाही जपायची असते. हल्ली तर प्रतिमा संवर्धनाची जोड त्याला मिळाली आहे. त्या दोन्ही डगरींवर हात ठेवून जगणाऱ्यांची संख्या अधिक. त्यामुळे कीर्तन आणि तमाशा या दोन्हींचा आस्वाद घेणारे कशाचाही आपल्यावर बरा वाईट परिणाम करून न घेण्याची किमया करून दाखवतात. अशा स्थितीत खरा सत्शील कोण याचा शोध घेणं अंमळ कठीणच. विषम शोषणावर आधारित जातीपातीत विभागलेला समाज आंतरविरोधामुळे पोखरलेला असतो. तिथं समाधान, स्वास्थ्य, आनंदाची वानवा असते. दुसरीकडे भूतानसारखं हिमालयाच्या कुशीतलं चिमुकलं राष्ट्र आनंदी माणसांचा देश म्हणून जगभर ओळखलं जातं. आर्थिक संपन्नतेच्या दृष्टीनं भूतानवासी तसे मागेच, पण मानवी मूल्य जपण्यात माहीर. मग आपल्याला नेमकं काय हवं? पुन्हा एक प्रश्न. याचं उत्तरही व्यक्तिगणिक वेगळं. म्हणूनच तत्वज्ञान अध्यात्मावरचं किंवा व्यवस्थापनशास्त्रावरचं कोणतंही पुस्तक आपल्या प्रश्नाचं आपल्याला पुरेपूर लागू पडेल असं उत्तर कधीच देत नाही. त्यांचं स्वरूप ढोबळ असतं. त्याला स्वतःतल्या सूक्ष्मापर्यंत ताणवून नेण्याची जबाबदारी आपलीच. हिंदूंची भगवद्गीता, बौद्धांचं त्रिपिटक, ख्रिश्चनांचं बायबल, मुस्लिमांचं कुराण मानवता धर्माचीच महती सांगतं. जगावं कसं, वागावं कसं याची या ग्रंथाइतकी उत्तम उत्तरं दुसरीकडे कुठंच मिळणार नाही. तरीही धर्माभिमानाच्या पताका खांद्यावर घेऊन मौखिक शारीरिक हिंसेत हिरिरीनं भाग घेणारे या धर्मग्रंथामधल्या कोणत्या शिकवणीचा अवलंब करतायत हा आज घडीचा सर्वात गहन प्रश्न. कार्ल मार्क्स म्हणतो तसं धर्म ही अफूची गोळी आहे हे खरं वाटावं असं अस्वस्थ करणारं वास्तव आपल्या भोवतालात आकाराला आलं आहे. त्याला तोंड कसं बरं द्यावं? जग कसंही असलं तरी आपली ओंजळ सच्चाईची असावी, तिच्यातून सचोटीचंच अर्घ्य दिलं जावं. हे आणि इतकंच या प्रश्नाचं प्राप्त घडीचं उत्तर. मुंगी होऊन आपल्या वाटेला आलेला साखरेचा दाना झेपेल तिथवर ढकलत नेणं इतकं तरी आपल्या हातात असतंच. ते केलं तरी पुरे. त्यातून मिळणाऱ्या समाधानाचं मोल करता येणार नाही राजे. शेवटी सुख म्हणजे तरी काय? सौख्याची नदी समाधानाच्या निर्झरातूनच तर उगम पावते. काही माणसं अतिकोमल हृदयाची असतात. मानवजातीच्या उद्धाराचा त्यांना निरंतर कळवळा असतो. त्यांचं समाजकार्य तोंड देखलं नसतं. आपले ज्ञानेश्वर, तुकाराम त्यापैकीच. जगभरात ही असे संत महात्मे निपजले. त्यांच्यामुळे तर समाजातल्या चांगुलपणाचा टक्का टिकून राहिला. खलील जिब्रान त्यापैकीच एक.
लेबेनान या दूरदेशातील हा कवी कोमलतेचा, निर्मळतेचा अर्कच जणू. जितका कोमल तितकाच दृढ निश्चयी. हा नुसता कवी नव्हता, तो लेखक होता, चित्रकार होता आणि तत्वज्ञही होता. त्याचं लिखाण गद्य आहे की पद्य यावर चर्चासत्र घडवता येतील इतकी त्याच्या लिखाणात गद्याची पद्यात आणि पद्याची गद्यात सरमिसळ झालेली. पण सारं कसं साधं सोपं, जगण्याला रसरसून भेटणार. खलील जिब्रान त्याचं नाव. अवघी अठ्ठेचाळीस वर्षाची उमर लाभलेल्या या प्रेषितासम कवीनं साहित्य, कला आणि तत्वज्ञान क्षेत्रात कर्तृत्वाचं एव्हरेस्ट उभं केलं. त्याच्या the prophet, प्रेषित या छोटेखानी पुस्तकाच्या तर एक करोडपेक्षा अधिक प्रती खपल्या. जगभरातील पन्नास एक भाषा ते अनुवादित झालं. त्याची लोकप्रियता इतकी की प्रेमीजनांच्या गुजगोष्टीत प्रॉफेटमधल्या काव्यपंक्ती येतातच, पण अंत्यसंस्काराच्या वेळीही गंभीरपणे त्यांचं वाचन होतं. काही काही पुस्तकं सामान्यजनच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचवतात. समीक्षक काय म्हणतात याला त्यांच्या लेखी काहीच किंमत नसते. ऑर्फालिज नगरीत बारा वर्षे राहणारा एक जाणता ज्ञानी तरुण आपल्या मूळ गावी परतू पाहतो आहे. अल मुस्तफा त्याचं नाव. दर्यात त्याचं गलबत येऊन उभं राहिलेलं असतं. हा प्रेषितासम विशुद्ध आत्मा आपल्यातून निघून जात असल्याचं पाहून नगरजन एकत्र येतात, त्याला न जाण्याविषयी विनवतात, पण प्रयाणाच्या संकल्पापासून तो हटत नाही. मग नगरजन त्याला आपल्या मनातील प्रश्न विचारतात. विविध वर्गातील लोकांनी विचारलेले हे सारे प्रश्न अर्थातच जगावं कसं, वागावं कसं या आसाभोवतीच फिरणारे. या प्रश्नांची उत्तरं म्हणजे the prophet. सव्वीस गद्य कवितांद्वारे मानवी जगण्याचं सार्थक सांगणारं हे पुस्तक कोणत्याही धर्माचा पुरस्कार करीत नाही. खलील जिब्रान ख्रिश्चन असला तरी त्यानं कोणताही लौकिक धर्म मानणं नाकारलं. त्याच्या दृष्टीनं मानवता धर्म श्रेष्ठ होता. अल मुस्तफाच्या मुखातून कोमल हृदयी खलील जिब्राननं दिलेली उत्तरं आज जागतिक वाङ्मयातील सुभाषितं बनली आहेत. विविध विषयांवर अल मुस्तफानं केलेलं केलेल्या निरूपणातील काही निवडक अवतरणं इथं देण्याचा मोह आवरता येण्यासारखा नाही. पुढे.
प्रेम तुम्हाला खुणावे तेव्हा त्याच्या मागून चालू लागा. त्याच्या वाटा खडतर चढणीच्या असते. प्रेमानं तुमच्यावर पाखर घातली म्हणजे त्याला शरण जा. त्याच्या पंखात पोलादाची पाती लपलेली असते, ती तुम्हाला जखमी करते. प्रेम तुमच्याशी संवाद करील तेव्हा त्यावर विश्वास ठेवा. उत्तरेकडून येणारा वारा बगीचा उद्ध्वस्त करतो तसा प्रेमाचा स्वर तुमची स्वप्न उधळून लावेल. प्रेम तुम्हाला राजवैभव देईल तसं ते सुळावरी नेईल. तुमच्या अंतःकरणाच्या उंचीला ते पोहोचेल. सूर्यप्रकाशात थरथरणाऱ्या नाजूक डहाळ्यांना ते कुरवाळेल.
तसं ते तुमच्या मुळापर्यंत जाईल आणि त्यांना गदगदून तुमची मनोभूमी थरकापवेल, झोडपून तुम्हाला नागवं करेल, तुम्हाला दळून काढेल, तुमचं पीठ करेल. हे सगळं प्रेम कशासाठी करेल? तर त्यामुळं तुमच्याच अंतःकरणाचे रहस्य तुम्हाला उमजावे. संतती. तुमची मुलं तुमची नसतात. ईश्वरी चैतन्याच्या आत्मीय प्रेरणेची ती पुत्र किंवा कन्या असतात. तुमच्यामधून ती जन्म घेतात, तुमच्यापासून नव्हे. ती तुमच्यापाशी असतात तरी तुम्ही त्यांचे स्वामी नसता. तुम्ही आपलं प्रेम त्यांना देऊ शकता, पण तुमचे विचार कदापि नाही, कारण त्यांचे विचार त्यांचेच असतात. त्यांची शरीरं तुमच्या घरात राहतात, त्यांचा जीव तेथे नसतो. त्यांची अंतःकरणं उद्याच्या घरात निवास करतात. तिथवर तुम्ही स्वप्नातही पोहोचू शकत नाही. तुमच्याप्रमाणे त्यांनी असावं म्हणून कधीच प्रयत्न करू नका. चैतन्याची पावलं कधी मागं पडत नाही.
दान. तुमच्या धनदौलतीतलं तुम्ही काही देता तेव्हा तुम्ही काहीच दिलं नाही असं होतं. तुम्ही स्वतःमधलं काही देऊन टाकता तेव्हा तुम्ही खरंच दिलेलं असतं. दौलत म्हणजे काय, तर आज ना उद्या गरज पडेल म्हणून केलेला वस्तूंचा परिग्रह. त्या संचयामागं त्यांना गमावण्याचं भय असतंच. तुमची विहीर भरलेली असताना तहानेचं भय तुम्हाला वाटत असेल तर तुमची तृषाशांती कशी व्हावी? काही जण परिग्रह शून्य असतात, जवळचं सर्व काही देऊन बसतात. त्यांची जीवनावर श्रद्धा असते, त्यांची तिजोरी कधीच रिती पडत नाही. दानाच्या आनंदात त्यांचा परितोष असतो. कुणी याचना केली असता दा दान द्यावं हे चांगलंच, पण अयाचकालाही उमजून द्यावं हे चांगलं. तुमच्या बोलण्यात नेहमी येतं, दान देईन ते सत्पात्रीच. तुमच्या फळबागेतली झाडं असं कधी म्हणतात काय? तुमच्या कुरणांवर चरणारे मेंढ्यांचे कळप असं कधी म्हणतात काय? दिवसाचा प्रकाश आणि रात्रीची विश्रांती ज्याला बहाल झाली आहे, कुणीही असो, तुमच्या दानाला पात्र समजा.
कर्म कर्तव्य. कोणतंही काम करीत असताना त्याचं प्रेम धरून तुम्ही ते करीत असाल तर तुम्ही आपल्या जागी एकसंध असता, इतरांशी संबंध होता आणि ईश्वराशीही निष्ठावंत असता. म्हणून वस्त्र विणत असाल तर तुमच्या अंतःकरण तंतूने ते विणा. समजा की तुमची प्रेयशी ते पांघरणार आहे. घर बांधत असाल तर दगडविटांना जीव लावून रचा. समजा की तुमची प्रिया त्यात वस्तीला येणार आहे. बीजांना हळुवार चित्तानं मातीत रुजवा. पिकांचा काढणीचा हंगाम सुरू झाल्यावर आनंदी व्हा. समजा की तुमची प्रिया ती फळ चाकणार आहे.
खरेदी विक्री.
ज्यांच्या हातून कवडी सुटत नाही अशांबरोबर व्यापार करून कष्टी होऊ नका. तुमच्या श्रमावर गब्बर झालेले असे लोक तुम्हाला गोड बोलून फसवतील. ही पृथ्वी आपली धनसंपत्ती तुम्हाला अर्पण करते. आपली ओझळ कशी भरून घ्यावी हे तुम्हाला समजले तर कसलीच उणीव भासणार नाही. या धरणीनं दिलेल्या देणगीची तुम्ही देवघेव करता तेव्हा त्यात तुम्हाला समृद्धी आणि संतोष लाभतो. ही देवघेव प्रेमानं आणि दयाशील न्यायबुद्धीनं झाली नाही तर काही जण हा लोभाचे बळी होतील आणि काही भुकेचे बळी होतील. बाजारपेठ सोडून निघण्याआधी एवढं पहा, कुणीही रिकाम्या हातानं परतलेला नाही. सन एकोणीसशे तेवीस मध्ये प्रकाशित झाल्यापासून द प्रॉफेटच्या मुद्रण प्रती बाजारातून कधीच हटल्या नाहीत. निरंतर खपणारं पुस्तक असा खासा मान मरातब त्याला लाभला. सर्वाधिक वाचल्या जाणाऱ्या पुस्तकांच्या यादीत त्याचं स्थान आढळ राहिलं. मंगलप्रसंगी भेट देण्यासाठी द प्रॉफेटला प्रचंड पसंती दिली जाऊ लागली. बीटल्स, जॉन एफ केनडी आणि इंदिरा गांधी हे या पुस्तकाचे बडे चाहते. याशिवाय जगभरातील अनेक कलाकारांना या पुस्तकानं भुरळ घातली. हॉलिवूडची सौंदर्यवती अभिनेत्री सलमा हायेक त्यापैकीच एक. तिनं तर द प्रॉफेटवर सन दोन हजार चौदामध्ये सुरेख ॲनिमेशनपट काढला. मराठी तीन ते चार प्रकाशकांनी प्रसिद्ध केलेला द प्रॉफेटचा अनुवाद उपलब्ध आहे. The prophet प्रसिद्ध झालं त्याला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत, तरीही जरा अवस्था त्याच्यावर साकळलेली नाही. शतकापूर्वीचा टवटवीतपणा त्यात काठोकाठ भरला आहे. त्यातलं ज्ञान प्रत्यक्षात उतरवणं हलकं काम नाही, त्यासाठी पराकाष्ठा करावी लागेल. खलील जिब्रान म्हणतो, अंतःप्रेरणे वाचून आयुष्य केवळ अंधार आहे, ज्ञाना वाचून प्रेरणा ही आंधळी आहे, कर्मा वाचून ज्ञान निरर्थक आहे आणि प्रेमा वाचून कर्मही शून्यवत आहे. या साऱ्याचा मेळ घातला तर जगणं सहज, सुंदर, सोपं, समाधानी होऊ शकतं. आपल्याला आणखी काय हवं?